Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा कॉन्ग्रुअन्स ऑफ ट्रायंगल हा खूप इंटरेस्टिंग लेसन आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कॉन्ग्रुअन्स ऑफ ट्रायंगल्स म्हणजे त्रिकोण जे आहे ते एकरूप असू शकतात. मग कोणत्या कोणत्या पद्धतीने एकरूप असू शकतात, कोणत्या कोणत्या टेस्टने एकरूप असतात, तुमच्या पुस्तकामध्ये हे पेजेस दाखवले आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टेस्ट दिलेल्या आहे. त्या टेस्ट आज आपण सगळ्यात पहिले छानपैकी समजून घेणार आहात. सो सग स्टुडंट, सगळ्यात पहिली आपली जी टेस्ट आहे ती तुमची पुस्तकात एस ए एस टेस्ट दिलेली आहे, पण त्याच्याऐवजी खूप सोपी टेस्ट मी सगळ्यात पहिले घेणार आहे, S S S triple S test. So what is triple S test? मग हे एस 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 काय आहे, तर एस एस आहे बाळांनो साईड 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 टेस्ट. त्याचा फुल फॉर्म जर तुम्ही कोणाला तुम्हाला कोणी विचारलं तर एस एस ट्रिपल एस काय आहे, साईड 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 टेस्ट. काय आहे ही साईड टेस्ट, त्याला आपण ट्रायंगलच्या साहाय्याने समजून घेऊया. समजा मी एक ट्रायंगल काढला की ज्याचं नाव लिहिलं मी पी क्यू आर आणि दुसरा एक ट्रायंगल काढला की ज्याचं नाव लिहिलं मी एल एम एन. आता हे दोनही ट्रायंगल, हं या ह्या ट्रायंगलची ही साईड आणि ही साईड सेम आहे, इक्वल आहे, ही साईड आणि ही साईड इक्वल आहे आणि ही साईड आणि ही साईड इक्वल आहे. मग ती वेगवेगळ्या साईडने दाखवलेली आहे. मग आपण काय म्हणू शकतो, in triangle P Q R and in triangle L M N, याच्यामध्ये काय दाखवलं आहे, ही पी क्यू आणि एल एम कॉन्ग्रंट आहे. मग आपण म्हणू शकतो side P Q congruent to side L M. ह्या दोघी साईड काय आहेत, सारख्या चिन्हाने दाखवलेलं आहे, कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर दुसऱ्या कोणत्या साईड सेम आहे, side Q R congruent to which side M N, side M N, अशा पद्धतीने म्हणू शकतो. त्यानंतर तिसरी साईड कोणती आहे, साईड पी आर. हे थ्री थ्री लाईन्सने दाखवले आहेत बघा, side P R congruent to side L N. So अशा पद्धतीने ह्या त्रिकोणामध्ये पी क्यू आर आणि एल एम एनमध्ये ही आणि ही बाजू एकरूप आहे, ही आणि ही बाजू and this and this side. So ह्या तीनही बाजू एकमेकांच्या प एकरूप आहेत. तर हे दोघंही त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहे, तर ती आहे एस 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 टेस्ट. मराठीमध्ये म्हणणार बा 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 कसोटी, बा बा बा, बाबा नाही, ट्रिपल बा, ओके, बा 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 कसोटीनुसार हे दोनही त्रिकोण काय आहे, एकमेकांशी एकरूप आहे. मग कसं म्हणू शकतो, so triangle P Q R congruent to triangle L M N by which test, by S S S test. हे दोघंही ट्रायंगल काय आहे? एकमेकांशी ट्रायंगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे, एकमेकांशी एकरूप आहे. कोणत्या कसोटीनुसार? S S S test. हं, आता तुम्हाला एस एस टेस्ट एकदम क्लिअर झाली असेल. मग त्याचं डेफिनेशन काय आहे? डेफिनेशन पण समजावून सांगणार आहे. डेफिनेशन बघा, जेव्हा एका त्रिकोणाच्या तीनही बाजू, मराठीमध्ये सांगते आणि इंग्लिशमध्ये पण सांगते, जेव्हा एका त्रिकोणाच्या तीनही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीनही संगत बाजूंशी एकरूप असेल तेव्हा दोनही त्रिकोण हे बा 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 कसोटीनुसार एकरूप असतात. हं, या त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन संगत बाजू सेम, हं, संगत म्हणजे ह्याची संगत ही, याची संगत ही, यांच्याशी एकरूप असेल तर त्या कसोटीला आपण काय म्हणत असतो? बा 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 कसोटी असं म्हणत असतो मराठीमध्ये. आता इंग्लिशमध्ये काय आहे? इंग्लिशमध्ये तुम्हाला डेफिनेशन पण लिहून लिहून देणार आहे. When three when three sides of one triangle is congruent to three side, uh, three corresponding sides of another triangle, then that two triangles are congruent with a S S S test. चला फटाफट माझ्यासोबत ही डेफिनेशन तुम्ही लिहून घ्या. So student, this is your test. तुम्हाला एक्झाममध्ये टू मार्क्ससाठी एस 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 टेस्ट काय आहे ते तुम्ही लिहू शकतात इझिली. हां, किती सोपे आहे, पाठ करायची सुद्धा गरज नाही. या त्रिकोणाच्या तीनही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीनही बाजूंशी एकरूप असेल तर ते दोन्ही त्रिकोण एस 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 टेस्टने एकरूप असतात. हे मराठीमध्ये झालं. हे आता इंग्लिशमध्ये कसं ट्रान्सलेट करणार? If three sides of one triangle are congruent with the three corresponding side, फक्त शब्द काय करायचा, तीन संगत बाजू, three corresponding sides of other triangle, then these two triangles are congruent with a S S S test. So this is all about S S test. So I think तुम्हाला बा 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 कसोटी म्हणजे एस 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 टेस्ट काय आहे छानपैकी समजलं असेल. So student, let's move to the next congruency test of this triangle. So student, our next test is what? S A S test. तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता पुस्तकामध्ये S A S test. S means side, A means angle and S means side again. Side angle side test. काय म्हणणार? Side angle side test. या साइडमधला हा एस घेतलेला आहे, या अँगलमधला हा ए घेतलेला आहे आणि या साईडमधला परत एस घेतलेला आहे आणि त्याच्यावरून एस ए एस ही टेस्ट ही तयार केलेली आहे. साईड अँगल टेस्ट सोपी आहे. मराठीमध्ये त्यांना म्हणणार आहोत बा को बा कसोटी. कोणती कसोटी? बाकोबा कसोटी. समजा आपण एक ट्रायंगल घेतला पी क्यू आर आणि एक दुसरा घेतला L M N हे दोन्ही ट्रायंगल घेतले. ठीक आहे. तर ह्या ट्रायंगलमध्ये ही साईड आणि ही साईड काय आहे? कॉन्ग्रंट आहे. ही साईड आणि ही साईड पण कॉन्ग्रंट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यात समाविष्ट असलेला हा जो कोन आहे तर तो पण कॉन्ग्रंट आहे. तर ही कुठल्या कसोटीनुसार हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट असणार आहे? बा को बा, म्हणजे दोन बाजू आणि त्यात समाविष्ट असणारा कोन. ह्या दोन बाजू आणि त्यात समाविष्ट असणारा कोन means side angle side test. Again side angle side test, यालाच म्हणणार तुम्ही साईड अँगल साईड टेस्ट. ठीक आहे. मग आता आपण दाखवूया in triangle in triangle which is in triangle P Q R and in triangle L M N, हे दोन्ही ट्रायंगल आपण एस ए एस टेस्टने कॉन्ग्रंट दाखवूया. मग आता फर्स्ट, आता कुठलेही ट्रायंगल कॉन्ग्रंट दाखवण्यासाठी आपल्याला तीन गोष्टींची आवश्यकता असते. मग पहिली जी आहे ती साईड. मग साईड घ्या तुमची सेगमेंट म्हणा किंवा साईड म्हटलं तरी चालणार आहे. साईड पी क्यू कॉन्ग्रंट कशाची आहे? Side L M, side L एमशी congruent congruent आहे. त्यानंतर काय घेणार आहे? त्याच्यातला अँगल घेणार आहे. मग काही विद्यार्थी एक अक्षरी नाव लिहितील, काही तीन अक्षरी. शक्यतो तीन अक्षरी लिहिलं तर चांगलंच आहे. Angle P Q R, angle P Q R congruent to angle L M N, angle L M N याच्याशी काय आहे? कॉन्ग्रंट आहे. ठीक आहे. त्यानंतर परत पुढची side, side Q R congruent to side M N. मग अशा पद्धतीने ह्या दोन बाजू आणि त्याच्यामध्ये समाविष्ट असणारा कोन, जेव्हा एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्याच्यात समाविष्ट असणारा कोन ह्या दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन बाजूनी त्याच्यात समाविष्ट असणाऱ्या कोनाशी एकरूप असेल तर ते दोन त्रिकोण हे कोणत्या कसोटीनुसार एकरूप असतात? बा को बा, म्हणजेच साईड अँगल साईड टेस्टने. मग आता तुम्ही काय म्हणू शकता त्याच्यावरून? That is triangle P Q R congruent to triangle L M N by which test? By S A S test. कुठल्या टेस्टने एकरूप आहेत? एस ए एस टेस्टने एकरूप आहे. आता मराठीमधून डेफिनेशन सांगितली, इंग्लिशमध्ये कशी लिहू शकतात? When when two sides and angle included in it of one triangle is congruent to two two sides and corresponding angles in another triangle, then these two triangles are congruent with a S A S test. हं, ही डेफिनेशन पण तुम्हाला टेस्ट विचारली जाते की एस ए एस टेस्ट काय आहे, एक्सप्लेन करा. त्यावेळेस अशा पद्धतीने दोन त्रिकोण काढायचे आहे, त्याच्या दोन बाजू त्याच्यात समाविष्ट असणारा कोन दाखवा, ते दोघंही त्रिकोण तुम्ही एस ए एस टेस्टने एकरूप दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही एस ए एस टेस्ट लिहा, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील. सो पटापट तुम्ही माझ्याबरोबर एस ए एस टेस्ट ही लिहून घ्या. ह्या टेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. So student, this is S A S test. बा को बा कसोटी काय आहे इंग्लिशमध्ये? सेम, if two sides, दिसतंय तुम्हाला, if two side and the included angle of one triangle are congruent to corresponding शब्द लिहायचा फक्त, करस्पॉन्डिंग, संगत त्रिकोणाच्या, हा हा शब्द आला पाहिजे. Corresponding two sides and included angle of other triangle, then that two triangles are congruent with the S A S test. पाठ करण्याची काही गरज नाही, दोन ट्रायंगलवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा मनात पण कन्सेप्ट लक्षात ठेवायची. एस ए एस टेस्ट म्हणजे दोन बाजूला दोन एकरूप बाजू आणि मध्ये त्याच्यात समाविष्ट असणारा कोन. If two sides and included angle of one triangle is congruent to the two to the corresponding two sides and one included angle of other triangle, then these two triangles are congruent with the S A S test. Simple एवढी एस ए एस टेस्ट आहे. पहिली काय बघितली आपण? बा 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 कसोटी. जेव्हा तीन बाजू एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूंशी एकरूप आहे तर ती बा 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 कसोटी. इथे बा को बा म्हणजे दोन बाजू त्याच्यात समाविष्ट असणारा कोन. So student, let see the next test. So student, आता आपल्याला बघायचे आहे third test, that is A S A test. So what is A S A test, dear student? That is angle side angle test. That is angle side angle test. Okay, त्यातलं तिघांमधलं इनिशियल इथे घेतलेलं आहे ए एस ए टेस्ट. हां, आता बघा अँगल साइड ए टेस्ट म्हणजे मराठीमध्ये काय म्हणणार? को बा को कसोटी. काय आहे ही को बा को कसोटी? चला समजून घेऊया. आपण समजा एक्सप्लेन करताना अशा पद्धतीने दोन ट्रायंगल आपल्या मनाने काढून घ्यायचे. नावं काही पण द्या तुमच्या मनाने. ए बी सी घेतलं, दुसऱ्याला घेतलं पी क्यू आर, अशा पद्धतीने नाव घेतलेलं आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला हे दोन्ही ट्रायंगल आपल्याला ए एस ए टेस्टने दाखवायचे. ए मीन्स अँगल, पहिले हा अँगल आणि हा अँगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर साईड, त्यांच्यामध्ये इन्क्लूड असणारी ही साईड, ही साईड काय आहे? कॉन्ग्रंट. आणि पुढे काय आहे? परत अँगल. हां, हा अँगल आपण असा दाखवूया, हा अँगल आपण असा दाखवूया. याला म्हणणार A S A test, that is angle side angle of one triangle is corres is con of the is congruent with the corresponding angle side and angle of other triangle, then that test is called as the angle side angle test. म्हणजे बा को बा को कसोटी म्हणणार जेव्हा दोन त्रिकोणाचे दोन कोन आणि त्याच्यात समाविष्ट असणारी ही एक बाजू, दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यात समाविष्ट असणाऱ्या एका बाजूशी एकरूप असेल तर ते दोनही त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप असणार आहे? को बा को, म्हणजेच तुमची ए एस ए टेस्टने एकरूप असणार आहे. चला आता आपण हे ट्रायंगल त्या टेस्टने एकरूप दाखवूया. In triangle A B C and in triangle P Q R. चला पहिले सगळ्यात पहिले हा अँगल दाखवूया, मग आपण त्याचं थ्री लेटर्स नाव लिहायचं आहे. अँगल बी ए सी हं, हा दाखवायचा म्हणजे हा सेंटरला आला पाहिजे. एखादा विद्यार्थी म्हणेल टीचर मला इकडनं दाखवायचं, चालेल, नो प्रॉब्लेम, इकडनं लिहिलं तर चालेल, सी ए बी, पण मग दुसरा लिहिताना पण इकडनंच लिहायचं, नाही तर हा इकडनं लिहायचं ना हा इकडनं लिहायचं, चालणार नाहीये. ओके, हा समजा बी ए सी लिहिला तर हा लिहिताना क्यू पी आर लिहिणार. जर तुम्ही लिहिताना इकडनं सी ए बी लिहिणार तर दुसरा लिहिताना आर पी क्यू, सिक्वेन्स लक्षात ठेवायचा आहे. ओके, नाही तर तुमच्या मनाने काही पण रूल्स बनवायचे नाहीये. ठीक आहे, angle B A C congruent angle Q P R, angle Q P R. हां, पहिला अँगल झाला. हं, आपली टेस्ट काय आहे? ए एस ए. नंतर आपल्याला घ्यायची साईड. साईड कोणती घ्यायची? Side A B, side A B congruent to side, कुठली साईड आहे? P Q. झाली साईड अँगल. तिसऱ्यांदा परत काय घ्यायचं आपल्याला? अजून एक अँगल घ्यायचा आहे, कुठला? बी अँड क्यू. मग आता बी सेंटरला येण्यासाठी काय करावं लागेल? A B C, angle A B C congruent P Q R, angle P Q R, किंवा C B A congruent R Q P असं लिहिलं तरी चालेल. मग आता हे दोघंही ट्रायंगल, हं, याच्यातल्या हे दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट असणारी बाजू यांच्यानी काय आहे? कॉन्ग्रंट आहे. म्हणून आपण काय म्हणू शकतो? Triangle A B C congruent triangle P Q R. By which test? By A S A test. A S A टेस्टने हे दोघंही ट्रायंगल काय आहे ते कॉन्ग्रंट आहे असं आपण इथे म्हणू शकतो. ठीक आहे, सो मराठीमध्ये जर डेफिनेशन तुम्हाला कोणी विचारलं, ज्या त्रिकोणाच्या ज्या त्रिकोणामध्ये दोन बाजू दोन कोन आणि त्याच्यात समाविष्ट असणारी एक बाजू ही दुसऱ्या त्रिकोणाचे दोन कोन आणि त्यांच्यात समाविष्ट असणाऱ्या बाजूशी एकरूप असेल तर ते दोनही त्रिकोण बा को बा को कसोटीनुसार काय असतात? एकरूप असतात. तेच तुम्हाला इंग्लिशमध्ये विचारलं, इंग्लिशमध्ये पण तुम्हाला टेस्ट मी लिहून देणारच आहे, तर इंग्लिशमध्ये कसं लिहू शकतात? In one if if two angles and included side of one triangle is congruent with two corresponding angles and included one side of other triangle, then these two triangles are congruent with A S A test. Simple आहे, समजते सगळ्यांना? चला फटाफट डेफिनेशन लिहून घेऊया. Student, this is the test. Simple आहे. If two angles and the included side of one triangle are congruent with corresponding शब्द नक्की टाकायचा, corresponding two angles and included side of another triangle are congruent, then these two triangles are congruent with which test? A S A test. So अशा पद्धतीने आपण आता इथे A S A test he clear केलेली आहे.